News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मुलांचं लग्न जमवण्यासाठी माता पित्यांना मोठी कसरत करावी लागते. प्रयत्न करूनही इतक्या सहजासहजी लग्न जुळत नाहीत. वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून मात्र माता पित्यांचा त्रास कमी होऊन एकाच दिवसात लग्न जमतात आणि अनुरूप वधू अथवा वर मिळतो. म्हणूनच वधूवर मेळाव्यांचं आयोजन ही काळाची गरज बनली आहे, असं प्रतिपादन प्राध्यापक आमदार राम शिंदे यांनी केलंय. धनगर समाज सेवा संघाच्या वतीनं रविवारी शहरातील सावेडी उपनगरातील गंगा लॉन येथे आयोजित राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आमदार शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप, संघाचे अध्यक्ष राजेंद्र तागड, व्याख्याते किसन आटोळे, उद्योजक शशिकांत राहिंज, संघाचे मार्गदर्शक निशांत दातीर, विठ्ठलराव वाडगे, दत्तात्रय गावडे, अशोक राशीनकर, भास्कर फणसे, डॉक्टर नामदेव पंडित, अनिल ढवण, डॉक्टर अशोक भोजने, गोवर्धन सरोदे, ज्ञानदेव घोडके आदी जण उपस्थित होते. मेळावा यशस्वी करण्यासाठी सूर्यकांत तागड, सोपानराव राहिंज, वसंतराव दातीर, हरिश्चंद्र कराडे आदींनी परिश्रम घेतले.
त्याचबरोबर उपस्थित असलेले इच्छुक आणि नियोजित वर आणि वधू, त्यांचे सर्वांचे पालक, बंधूंनो आणि भगिनींनो, आज या राज्यस्तरीय आठवा वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. अध्यक्षांनी भाषण केलेलं आहे. फोन बारीक आवाजात बोललं तर बरं होईल. वधूवर परिचय मेळाव्याचा अलीकडच्या कालखंडामध्ये जी गरज निर्माण झालेली आहे, सर्वच समाजामध्ये अशा वधूवर परिचय मेळाव्याची आवश्यकता भेडसावते आहे. वधूवर परिचय मेळावे अलीकडच्या कालखंडामध्ये लोकप्रिय होतात आहे आणि लोकांची ती नितांत गरज देखील निर्माण झालेली आहे. त्याचं एकूणच कारण आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये वधूवर परिचय मेळाव्यामध्ये स्वतःचं मुलीचं किंवा मुलाचं नाव जर द्यायचं म्हणलं तर लोकाला थोडा कमीपणा वाटायचा, कारण आता त्यांना असं वाटायचं की आपल्या मुलीला वर भेटत नाही, मुलाला वधू भेटत नाही आणि म्हणूनच हे आता वधूवर परिचय मेळाव्यामध्ये नाव देत आहेत. आणि म्हणून पूर्वीच्या कालखंडामध्ये त्याचा कमीपणा वाटायचा, पण अलीकडे आता ती भावना न राहता रूढ झालेलं आहे की आता आपल्या मुलाला मुलीला चांगला अनुरूप असा जोडा जर मिळवायचा असेल तर आपण वधूवर परिचय मेळाव्यामध्ये त्याचं नाव नोंदलं पाहिजे. आणि म्हणून या प्रगतीच्या आणि विकासाच्या धावत्या युगामध्ये आपण आपला प्रपंच आणि जे काही काम आहे, व्यवसाय असेल, नोकरी असेल, जे काही आपण करत असाल त्याच्यामध्ये आपल्या मुलीचं मुलाचं वय कधी वाढतंय हे आपल्या लक्षात येत नाही. आणि मग मात्र एकदा मुलीचं मुलाचं लग्नाचं वय झाल्याच्या नंतर त्यांचं लग्न केलं पाहिजे ही सगळ्याच पालकाची भावना असते. आणि म्हणून धनगर समाजाच्या मध्ये देखील सर्वच समाजामध्ये हे वधूवर परिचय मेळावे होत असताना दिसत आहे. परंतु आता सामाजिक अलीकडच्या आरक्षणाच्या वरती पाहतो, पण मला वाटतं की आपण समाजाला या व्यासपीठातील म्हटलं आलं की समाज आरक्षण सुटला पाहिजे, पण ते जे सभागृहामध्ये उपस्थित आहे त्याच्यापैकी जवळपास 75-80% लोक त्या आरक्षणाच्या विषयी काहीच घेणं देणं नाही. आपल्याला गरज निर्माण झाल्याच्या नंतरच काय फायदा होईल, आपल्याला काय ते उपयोगिता मिळेल, त्यावेळेसच आपण उपस्थित होतो.
या संस्थेच्या वतीने आपण या संघाच्या वतीने मी सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या माहितीत आहे की ही सेवा गेल्या 7 वर्षापासून सर्व शाखीय वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करत आहे. समाज बांधवांच्या मदतीने हा मेळावा यशस्वी पाडण्याचा प्रयत्न आमचे सुरू आहे. या योजनात नजरचुकीने राहिलेल्या काही उणिवा व त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. या ठिकाणी यंदा हा 8वा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मंडळी, आज बदलत्या समाजात ह्या मेळाव्याची एक गरज म्हणून ओळखला जात आहे. मुख्य कारण म्हणजे नोकरी व उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने आपला समाज सर्वत्र दूर विखुरलेला गेलेला आहे. विखुरलेल्या समाजाला हक्काचे व्यासपीठ मिळावा व त्यातून अशा स्वरूपाचे मेळावे आयोजित करून समाजातील उपवर तरुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचा हा एक प्रयत्न आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.